भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांचे शेणवे नाका येथे जंगी स्वागत. भिवंडी लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून उमेदवारांनी प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभा उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी देखील शहापूर तालुक्यातून आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली असताना आज सायंकाळी शेणवे नाका येथे जिल्हा परिषद मळेगाव गट व महाविकास आघाडीच्या वतीने पुष्पवृष्टी करत फटाक्यांच्या आतिषबाजीने बाळ्यामामा म्हात्रे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत बाळ्यामामा म्हात्रे यांना शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषद ठाणे काही माजी जिल्हा परिषद सदस्य कार्यक्रमानिमित्त जात असताना अचानक शेणवे नाका येथे बाळ्यामामांची भेट झाल्याने त्यांनी देखील बाळ्यामामा म्हात्रे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मलेगाव जिल्हा परिषद गट माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्यासह विभाग प्रमुख, शाखा प्रमुख तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज अ, आपण शहापूरमध्ये आलात, आपला दौरा सुरू आहे आणि शेणवे विभागात असेल, डोळका विभागात आपला अ, जंगी स्वागत करण्यात आलेले, अनेक कार्यकर्ते आपल्याला भेटत आहेत. काय सांगाल या दौऱ्यादरम्यान?
आज शहापूर तालुक्याच्या दौऱ्यादरम्यान जेव्हा आम्ही शेणवा नाक्यावर आलेलो आहे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि खरोखरच आज इथं खूप उत्साहात, चांगल्या प्रसन्न वातावरणात इथं स्वागत झालं आणि खास करून माझे सर्व सहकारी, जिल्हा परिषदमधील सर्व सहकारी इथं उपस्थित होते. त्यांनी स्वतः स्वागत केलं आणि शुभेच्छा दिल्या. सगळे कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. खरोखरच मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. खूप चांगला प्रतिसाद, खूप चांगला उत्साह या निवडणुकीसंदर्भात सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि बस हा उत्साह वीस मे रोजी मतदानाच्या माध्यमातून हे सर्व कार्यकर्ते दाखवून देतील अशा प्रकारची अपेक्षा. धन्यवाद.